नमस्कार, Pragati's Diary या चॅनलमध्ये मी प्रगती तुमचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण रताळ्याची झटपट अशी खीर बनवणार आहोत. पटकन तयार होणारी रताळ्याची खीर आपण बनवणार आहोत. उपवासासाठी आपण ही रताळ्याची खीर बनवणार आहोत. तर इथे मी एका कुकरमध्ये पाणी ओतून घेऊन एक रताळे अशा पद्धतीने मोडून शिजायला ठेवलेले आहे.
शिजायला ठेवलेले आहे.
आता मध्यम गॅसवर आपण याला दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. दोन शिट्ट्यांमध्ये रताळी आपली व्यवस्थित अशी मऊ शिजतील. जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या नाही, नाहीतर रताळे एकदम गाळ होईल. त्यामुळे दोन शिट्ट्यांमध्ये अगदी व्यवस्थित अशी आपली ही रताळे शिज शिजतील. तर आता कुकर उघडल्यानंतर आपली रताळी कशी शिज शिजली आहेत बघूयात. मस्त अशी मऊ रताळी शिजलेली आहेत. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपण इथे उपवासासाठी पटकन अशी रताळ्याची खीर बनवत आहोत. जर तुम्हाला नेहमी कधीतरी अशी खाण्यासाठी जर रताळ्याची खीर बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा ओल्या नारळाचा किस किस वगैरे टाकू शकता.
टाकू शकता.
आता यावरच्या साली आपण काढून घेऊयात आणि चमच्याच्या साहाय्याने हे रताळे आपण स्मॅश करून घेऊयात. काट्याच्या सम काटेरी चमच्याच्या साहाय्याने आता हे रताळे मी व्यवस्थित असे स्मॅश करून घेते. हे अशा पद्धतीने आपण रताळे स्मॅश करून घेऊयात. रताळे आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक असतात, त्यामुळे उपवासाच्या वेळेस आपण रताळ्यांचे रताळे खाल्ली पाहिजेत. तर आता ही रताळी मी अशा पद्धतीने स्मॅश करून घेतलेली आहेत. आता यामध्ये आपण दूध ओतून घेणार आहोत. तुम्हाला ज्या प्रमाणात किंवा जेवढे जेवढी पातळ खीर हवी असेल त्याप्रमाणे इथे आपण दूध ओतून घेणार आहोत. आणि इथे मी दोन चमचे साखर देखील टाकलेली आहे. रताळी चवीला थोडी गोड असल्यामुळे साखर देखील आपण प्रमाणातच टाकायची आहे. जास्त साख साखर टाकायची नाही, नाहीतर खीर आपली गोड होईल. दोन चम दोन चमचे इथे साखर पुरेशी आहे. आता हे व्यवस्थित असे आपण मिक्स करून घेऊयात. हे पहा किती छान आपली खीर तयार झालेली आहे. अगदी बासुंदीसारखी ही खीर लागते. मस्त अशी घट्ट छान अशी आपली रताळ्याची खीर तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट अशी उपवासाची रताळ्याची खीर आपण तयार केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.